नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर समाज कल्याण परीक्षेसाठी आपण जो काही आपला रिमेनिंग पार्ट आहे चालू घडामोडीचा, तो आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. जे काही महाराष्ट्राच्या सरळ सेवा परीक्षेमध्ये चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत ते आपण डिस्कस करत आहोत, जे की परीक्षेला आपल्याला सुद्धा विचारण्यात येतील. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कोणाला टी सी एसचे पी वाय क्यू हवे असतील तर पी वाय क्यू घ्या आणि परीक्षेला जाण्या अगोदर सगळे लेक्चर पाहून घ्या. जर वेळ पुरेसा नसेल तर लेक्चरमधलेच पी डी एफ माझ्याकडे उपलब्ध आहेत, तर ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये मेन्शन मी करत असतो. सो हा माझा नंबर आहे, सो कॉन्टॅक्ट करा शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. चला पाहूयात पहिला प्रश्न की जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? तर जगामध्ये नवीन देश, नवनिर्मित देश छॉड नावाचा हा देश जो आहे तो नवनिर्मित आहे. त्यानंतर श्रीमती दमयंती तांबे कोणत्या खेळात राष्ट्रीय विजेता होते? तर हे जे आहेत ते बॅडमिंटन या खेळामध्ये राष्ट्रीय विजेते होते. राहिला प्रश्न खालीलपैकी कोणकोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत असा हा प्रश्न आहे. तर याच्यामधले जे आहेत ते विल्सन जॉन, धनराज पिल्ले आणि अपर्णा पोपट हे जे तीन व्यक्तिमत्व किंवा खेळाडू जे आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे आहेत. म्हणजेच आपला पहिला ऑप्शन जो आहे तो बरोबर असेल. त्यानंतर परत काय म्हटलं की सन दोन हजार तेवीसमध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाले किंवा झालेली आहे? तर फिफा वर्ल्ड कप महिला म्हटलंय, सो महिला स्पर्धा जी आहे ती कोणत्या देशामध्ये झाली हो? ती झाली न्यूझीलंडमध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये. अ आणि ड ऑप्शन सेकंड नंबरचं. बघा अशा पद्धतीनं प्रश्न येतात, तुम्ही फक्त न्यूझीलंड पाहून ए किंवा पहिलं जे आहे ते उत्तर त्या ठिकाणी क्लिक नका करू, हे तुम्हाला पर्यायी उत्तर वगैरे खाली दिलेले असतात. ओके, त्यानंतर खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं नाही आहे असं म्हटलेलं आहे. सो जे काही मुख्य निवडणूक आहेत ते थोडंफार काय करा, पाठांतर त्यांचं करून घ्या. आलं लक्षात? चला काय म्हटलं की आयुक्त नाही आहेत तर राजीव महर्षी जे आहेत या ठिकाणी नाही आहे, त्यांनी काम वगैरे पाहिलेलं नाही आहे. सध्या भारतामध्ये किती राज्य आणि संघराज्य आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते किती आहे? अठ्ठावीस सात. ओके, त्यानंतर पुढे बघा की कोविड एकोणीस महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी हा हा प्रश्न जो आहे तो खूप साऱ्या परीक्षेत आलेला आहे. सो एक महत्त्वाचा वाटला. सो ऑपरेशन वंदे भारत त्याचं नाव होतं. त्यानंतर महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळविण्यासाठी खालीलपैकी कोणता टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे? तर जे एकशे एक्क्याऐंशी क्रमांकाची हेल्पलाईन आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
पंकज अडवाणी हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? वर आपण पाहिलं तर हे जे व्यक्ती आहेत किंवा हे जे खेळाडू आहेत ते कशाशी निगडीत किंवा कशाशी संबंधित आहेत हो? तर हे जे आहे ते बिलियर्ड्स या खेळाशी निगडीत आहेत, संबंधित आहेत. त्यानंतर व्योममित्र खालीलपैकी काय आहे? तर व्योममित्र जे आहे ते काय आहे हो? तर हे महिला रोबोट आहे किंवा त्याचं नाव वगैरे आहे. त्यानंतर सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगरिया आहेत, सगळ्यांना माहीत असेल. त्यानंतर स्वच्छ मुख स्वच्छ मुख अभियानांतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? बघा प्रश्न कसे डीपमध्ये आहेत. सो ॲज it is तुम्ही काय करा, काळजीपूर्वक पाहत जा. सचिन तेंडुलकर यांची करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर काय म्हटलं की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट नावाची पदवी प्रदान करण्यात आलेली आहे? तर हे जे आहे ते त्यांना कोणत्या विद्यापीठाकडून मिळालेली हो? तर ती जी आहे ती डी वाय पाटील विद्यापीठ जे आहे ते याच्या विद्यापीठाकडून मिळालेली पदवी ही आहे. सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्राचे करंट अफेअर करा. सो हा प्रश्न सोडून द्या किंवा याचं उत्तर लगेच सांगून देईन. कसं आहे, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी डिस्कस करूयात, हे झालेले आहे. त्यानंतर भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची वगैरे किती मीटरमध्ये आहे? तर ही एकशे ब्याऐंशी मीटर आहे. चला परत काय म्हटलं, हां आपण हा सुद्धा पाहिलाय टप्पा. घटनेच्या कोणत्या कलमान्वये दोन तीनशे सत्तर वगैरे आहे. त्यासोबत नवीन संसद भवनाचे उद्घाटन पंतप्रधान यांच्या हस्ते डॅश रोजी करण्यात आलं. तर हे कधी करण्यात आलं हो? हे जे आहे ते जवळपास अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इंटरपोल या संघटनेचं मुख्यालय, इंटरपोलचं सगळ्यांना माहीत असेल, एकदम इझी प्रश्न आहे, हे आपण ऑलरेडी डिस्कस केलं आहे. सो माझ्या मते सॉरी एक मिनटं, हां फ्रान्समध्ये आहे ना, हां सो हे फ्रान्समध्ये आहे. त्यानंतर परत पुढं काय म्हटलं की आंतरराष्ट्रीय विपशन्य विपशयन्ना सॉरी एक मिनटं उप विपशन्ना विपशन्ना केंद्र नाशिक जिल्ह्यात कोठे आहे? तर हे जे आहे ते ऑलमोस्ट कुठं आहे, हे इगतपुरीला आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर मराठी भाषा दिन म्हणून आपण सगळ्यांनी पाहिलं सत्तावीस फेब्रुवारीला. भारताचे एकोणतीसावे राज्य कोणते आहे? तर भारताचं जे एकोणतीसावं राज्य आहे ते कोणतं आहे हो? सगळ्यांना माहीत असू द्या, तेलंगणा. ओके. त्यानंतर परत सन दोन हजार चोवीसचा विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणास देण्यात आलेला आहे? तर दोन हजार चोवीसचा जो काही विदा करंदीकर पुरस्कार आहे तो कोणाला मिळाला? रवींद्र शोभणे यांना मिळालेला आहे. आलं लक्षात? परत काय म्हटलं की टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यात भारताने कोणास पराभूत केलं? हां, दक्षिण आफ्रिका. त्यानंतर परत बघा चॅट जी पी टीचा एक फुल फॉर्म किंवा काय आहे, तर तो सिम्पल सांगायला गेलं तर ते काय आहे हो, एकदम सोपा प्रश्न, तुम्हाला तेवढं काय हार्ड नाही आहेत, बट जे महत्त्वाचं आहे ते करून जा.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबोट त्याला म्हणतात. त्यानंतर ऑलिम्पिक पदक विजेता नाही आहे असं म्हटलेलं आहे. प्रश्न व्यवस्थित वाचत जा. तर मिल्खा सिंग. त्यानंतर अटल सेतू हा जो आहे तो मुंबई सहा लेन एक्सप्रेस हायवे तो मुंबईला कोणत्या शहरांशी जोडतो? तर अटल सेतूवर खूपदा प्रश्न दिसत आहेत, त्यामुळे त्याबद्दल थोडं माहिती वगैरे काढा. उद्घाटन कोणी केलं, कसं झालं, किती किलोमीटरचा हा सगळ्यात मोठा अटल सेतू वगैरे ब्रिज वगैरे, म्हणजे त्याची सगळी इन्फॉर्मेशन इन डिटेलमध्ये काढून घ्या. तर हा नवी मुंबईला जोडतो. त्यानंतर सहासष्टाव्या केसरी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विजेता कोण आहे? तर आता जे रिसेंट झालं आहे ना ते सुद्धा करून घ्या. तर यातलं जे विजेता खेळाडू आहे ते कोण आहे? तो सिकंदर शेख. त्यानंतर परत काय म्हटलं की इग्नायटेड माइंड्स नावाच्या पुस्तकाचं लेखक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचं आहे. त्यानंतर जल्लीकट्टू नावाचा जो काही महोत्सव आहे तो कोणत्या राज्यात साजरा करतो आपण? सगळ्यांना माहीत असेल, तमिळनाडूचा आहे. ए टी एस कशाचा शॉर्ट फॉर्म आहे? ए टी एस म्हटलंय तर ए टी एस जे आहे ते अँटी टेररिझम स्क्वॅड याचं आहे. त्यानंतर परत याच्यामधलं काय म्हटलं की अयोग्य जोडी ओळखा असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर सगळ्यांना माहीत असेल जो पहिला आहे ऑप्शन तोच चुकीचा आहे. तो मराठी राजभाषा गौरव दिन कधी सगळ्यांना माहीत असेल, आत्ताच आपण डिस्कस केले, सत्तावीस फेब्रुवारीला साजरा आपण करतो. ओके, चला परत पुढं काय म्हटलं की दोन हजार चोवीस यापैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न हा पुरस्कार घोषित झालेला नाही आहे? तर दोन हजार चोवीसचा जो काही भारतरत्न पुरस्कार आहे तो पद्मा सुब्रमण्यम यांना घोषित झालेला नाही आहे, या सगळ्यांना मिळालेला आहे. त्यानंतर काय म्हटलं की भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर याचे जे पहिले अध्यक्ष आहेत त्यांचं आडनाव सॉरी नाव रतन टाटा हे आहेत. यांच्याबद्दल माहिती तुम्ही शंभर टक्के काढा. त्यानंतर शांघाय सहकार्य संघटना यामध्ये खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही आहे असं म्हटलेलं आहे. तर जपान हा नाही आहे सदस्य. टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनविणाऱ्या खेळाडूचं नाव काय आहे? तर त्यांचं नाव काय आहे हो? तर ते आहेत Rohit Sharma. Okay, so note down करून घ्या. त्यानंतर मॅन ऑफ the tournament, माझ्या मते आपण हा प्रश्न पाहिला आहे. माझ्या मते सगळ्यांनी उत्तरं जे आहे ते कमेंट करा. भारतातील सर्वात लांब किंवा सर्वात जास्त लांबीचा सागरीवर सेतू वगैरे अटल सेतू तुम्हाला आत्ताच जस्ट सांगितलं. त्यानंतर एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? हे ॲज it is हा बहुतेक माझ्या मते खूपदा प्रश्न दिसतोय, सो हे लक्षात ठेवा. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? तर याचं उत्तर जे आहे ते ए के दोनशे तीन किंवा टू झिरो थ्री.
चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर हा जो देश आहे तो कोणता आहे हो? सगळ्यात महत्त्वाचा भारत. ओके, असू द्या, भारताशी संबंधित जे काही प्रश्न किंवा उच्च कामगिरी जी काही घडवलेली आहे देशाने असू द्या, राष्ट्रानं असू द्या, सो ती थोडं एक वेळा काढा इन्फॉर्मेशन बसून. करंट अफेअर म्हणतो तेवढे काही हार्ड नसतात, बट तुमच्या नजरेखालून टाकलात तर व्यवस्थित जाईल. नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळविण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर जवळपास अफगाणिस्तानमध्ये. ओके, त्यानंतर समान नागरिक कायदा करणारं देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर हे कोणतं आहे? ओके, केरळ. ओके, त्यानंतर परत बघा, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जागेसाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबविण्यात येते? तर ही जी आहे ती गगनयान नावाची मोहीम असते. आणि त्यासोबत सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे. आणि त्यानंतर कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे? तर हे जे आहे ते दांडपट्टा. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हां अजून दोन आहेत. सत्त्याण्णवे जे अखिल मराठी साहित्य संमेलन आहे ते कुठं पार पडलं? अमळनेरला. शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर हा ओपनहायमर नावाचा जो काही चित्रपट आहे त्याला मिळालेला आहे. सो लक्षात असू द्या, काही डाऊट असतील नक्की कळवा, आहे मी तुमचे सगळे डाऊट सोडवेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय म्हणतो, प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवा मित्रांनो, लक्षात असू द्या. प्रश्नपत्रिका सोडवायला तुम्हाला का सांगतो, प्रश्नपत्रिका तुम्हाला कळून जातं की टाईम मॅनेजमेंट कशा पद्धतीने तुम्ही लावता. आणि त्यासोबत परत म्हणजे काय, आता जसं की मराठी आणि इंग्रजी या दोन्हीही पद्धतीमध्ये किंवा या दोन्हीही विषयामध्ये सर्वात सोपा म्हणजेच काय परिच्छेद जो आहे तो तुम्हाला येतो, तिथं बघून तिथंच उत्तर द्यावं लागतं. परंतु एक परिच्छेद एकच प्रश्न असतो दोन गुणांसाठी, तर तो परिच्छेद तुम्ही किती मिनिटात कव्हर करता हे महत्त्वाचं आहे. आणि परिच्छेद कशा डिफिकल्टी लेवलचे येतात हे तुम्हाला फक्त आणि फक्त टी सी एसच्या पी वाय क्यूमध्येच भेटतील बरं. ऑदर कोणतीही इन्स्टिट्यूट असू द्या, त्यानंतर कोणताही मटेरियल असू द्या. आता बघा मी इथं मराठी ग्रामर इंग्रजी ग्रामर का घेत नाही, कारण का त्यावर तुम्हाला मिनिमम पाच प्रश्न परिच्छेदावरच आहेत. म्हणजे दहा प्रश्न किंवा वीस गुणांचा जो काही भाग आहे तो पोर्शन फक्त आणि फक्त तुम्हाला काय पॅसेजवर विचारलं जाणार आहे. सो ते पॅसेज तुम्ही कशा पद्धतीनं हँडल करता, त्यातून तुम्ही उत्तरं किती बरोबर शोधता हे महत्त्वाचं आहे. ते सोडवण्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला T C S P Y क्यूच पाहावे लागतील. सो ते जर नसतील तुमच्याकडे, माझ्याकडे उपलब्ध आहेत, या नंबरवर संपर्क करून वेळ लावून सोडवा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. धन्यवाद.